राज्यामध्ये दीडशे विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद काही महिन्यांपूर्वी हटवलं गेलं होतं. यानंतर अनेक सवाल उपस्थित केले गेले. अखेर यानंतर महायुती सरकारने शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार अतिशय व्यवस्थित चालेल, कारण शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल, तर मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. दुसरीकडे शाळेमधील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल. यामुळे शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होईल एवढं नक्की.